नमस्कार, Viya marathi मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण दुधासोबत कोणते पदार्थ खाऊ नयेत याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दूध हा सर्वांचा जवळपास आवडीचा पदार्थ असतो, पण ते दूध त्या दुधासोबत काही पदार्थ नाही खाल्ले तर योग्य आहे. जर आपण दुधासोबत हे पदार्थ खाल्लेत तर आपल्याला विविध प्रकारचे त्रास होऊ शकतात. तर आपण दुधासोबत कोणते पदार्थ खाऊ नयेत किंवा ते खाल्ल्याने कोणते प्रॉब्लेम होऊ शकतात याविषयी माहिती घेणार आहोत. तर दुधासोबत पहिला पदार्थ आहे तो म्हणजे मिरची. मिरची दुधासोबत कधीही खाऊ नये. तसं जर केलं तर आपल्याला पोटदुखी, ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. म्हणून दुधासोबत कधीही मिरची किंवा मिरचीयुक्त भाज्यांचं सेवन करू नये. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे कांदा. जर दुधासोबत किंवा तुम्ही दूध पिल्यानंतर जर जास्त प्रमाणात कांदा खाल्ला तर तुम्हाला विविध प्रकारचे स्क्रीन स्किन प्रॉब्लेम होऊ शकतात. तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे उडीदाची डाळ. बऱ्याच जणांची ही डाळ आवडीची असते, पण जर तुम्ही दूध पिलं असेल किंवा दूधयुक्त पदार्थ खाल्ला असेल तर त्यासोबत उडीदाची डाळ कधीही खाऊ नका. त्यानंतर लगेच उडीदाची डाळ खाऊ नका, कारण दूध आणि उडीदाची डाळ दोघंही पचनास जड असतात, त्यामुळे गॅस किंवा ॲसिडिटीचा, अपचनाचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर चौथा पदार्थ आहे तो म्हणजे मासे. मासे हे गरम असतात आणि दूध हे थंड असतं, त्यामुळे दोघांचेही गुणधर्म मॅच होत नाही. आणि जर तुम्ही दूध पिल्यानंतर किंवा खाल्ल्यानंतर माशांचं सेवन केलं तर तुम्हाला गॅस, विविध प्रकारची ॲलर्जी आणि विविध प्रकारचे त्वचारोग म्हणजे स्किन प्रॉब्लेम देखील होऊ शकतात. म्हणून दुधासोबत कधीही मासे खाऊ नका, त्याने विष देखील तयार होतं. त्यानंतर पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे आंबट फळे. जर तुम्ही दूध पिलं असेल तर त्यासोबत आंबट फळे खाऊ नका, जसे की संत्री, द्राक्ष, जी जी फळे आंबट आहेत ती खा खाणे टाळा. त्यानंतर सहावा पदार्थ आहे तो म्हणजे दही. दही दुधासोबत कधीही खाऊ नका किंवा दोघंही सोबत कधीही खाऊ नका, त्यामुळे ॲसिडिटी, वॉमिटिंग आणि अपचनाचा त्रास होऊ शकतो. सातवा पदार्थ आहे तो म्हणजे निंबू. दूध पिल्यानंतर किंवा खाल्ल्यानंतर त्यास थोड्या वेळाने जर तुम्ही लिंबूचं सेवन केलं तर तुम्हाला अपचनाचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर आठवा पदार्थ आहे तो म्हणजे खारट पदार्थ, जे की दुकानामध्ये मिळतात. विविध प्रकारचे साल्टी वेपर्स किंवा जे आपण नमकीन म्हणतो ते जर तुम्ही दुधासोबत खाल्ले खारट पदार्थांमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मीठ हे दुधातील जे पौष्टिक तत्व असतात ते कमी करतं. दुधाचा आपल्याला उपयोग होण्याऐवजी त्या मिठामुळे आपल्याला विविध प्रकारचे त्रास होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी Viya marathi channel subscribe करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. धन्यवाद.